vidhansabha निवडणूक एक रंजक वळण घेत आहे. कारण सध्या vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष आणि उमेदवार निवडणुकीच्या चिन्हाची ताकद वाढवताना दिसत आहेत. अशातच आता vidhansabha निवडणुकीत पुन्हा एकदा शरद पवारांच्या पक्षाचं चिन्ह चर्चेत आलं आहे. कारण निवडणूक आयोगाने विधानसभेत देखील इतर उमेदवारांना ट्रम्पेटचे चिन्ह दिलं आहे. कारण राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचं चिन्ह हे tutari वाजवणारा माणूस आहे. मात्र हे दोन्ही चिन्ह नागरिकांना संभ्रमात टाकण्यायोग्य असल्याचं बोललं जात आहे. अशातच आता vidhansabha निवडणुकीत विदर्भातील बत्तीस मतदारसंघात ट्रम्पेट या चिन्हावर उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. यावेळी तेरा मतदारसंघात राष्ट्रवादी sharad pawar पक्षाकडून tutari वाजवणारा माणूस आणि सात मतदारसंघात घड्याळ हे चिन्ह आहेत. तर सहा मतदारसंघात घड्याळ, tutari वाजवणारा माणूस आणि ट्रम्पेट या तिन्ही चिन्हांवर उमेदवार लढत आहेत. तसेच पाच मतदारसंघात tutari वाजवणारा माणूस आणि ट्रम्पेट ही चिन्हे आमनेसामने देखील आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फुटीनंतर घड्याळ हे चिन्ह उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला निवडणूक आयोगाने tutari वाजवणारा माणूस हे चिन्ह दिलं आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत tutari ट्रम्पेट हे चिन्ह मतदान यंत्रावर असल्याने राष्ट्रवादी sharad pawar गटाला मत विभाजनाचा फटका बसल्याचे दिसून आले आहे. तसेच राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या नेत्यांनी याबाबत निवडणूक आयोगाकडे आकडेवारीसह तक्रार केल्यानंतर निवडणूक आयोगाने ट्रम्पेटचा उल्लेख tutariऐवजी ट्रम्पेट असा असेल असा निर्णय दिल्याने राष्ट्रवादी sharad pawar गटाला vidhansabha निवडणुकीत दिलासा मिळाला आहे. मात्र विदर्भात राष्ट्रवादी sharad pawar पक्ष निवडणूक लढत असलेल्या तेरापैकी मूर्तिजापूर मतदारसंघ सोडला तर बारा ठिकाणी ट्रम्पेट चिन्हावर अपक्ष उमेदवार मैदानात आहेत. तसेच आता सिंदखेड राजा, काटोल, तुमसर, मोर्शी, अहेरी, पुसद या सहा मतदारसंघात घड्याळ, tutari वाजवणारा माणूस आणि ट्रम्पेट ही तिन्ही चिन्हे आहेत. तर हिंगणघाट, कारंजा, आर्वी, हिंगणा आणि तिरोडा या पाच मतदारसंघात tutari वाजवणारा माणूस आणि ट्रम्पेट या चिन्हावर उमेदवार लढत आहेत. तसेच अमरावती मतदारसंघात घड्याळ आणि ट्रम्पेट हे दोन्ही चिन्हे आहेत. तर आता आपण जाणून घेऊयात tutari वाजवणारा माणूस हे चिन्ह असलेले मतदारसंघ नेमके कोणते आहेत. तर मूर्तिजापूर, कारंजा, मोर्शी, सिंदखेड राजा, आर्वी, हिंगणघाट, काटोल, नागपूर पूर्व, तुमसर, तिरोडा, हिंगणा, अहेरी, पुसद या vidhansabha मतदारसंघात tutari वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे. तर आता आपण जाणून घेऊयात ट्रम्पेट हे चिन्ह असलेले मतदारसंघ नेमके कोणते आहेत. तर मलकापूर, चिखली, मेहकर, सिंदखेड राजा, वाशिम, कारंजा, अमरावती, तिवसा, अचलपूर, बडनेरा, मोर्शी, आर्वी, सावनेर, हिंगणा, हिंगणघाट, वर्धा, काटोल, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर पश्चिम, नागपूर उत्तर, तुमसर, भंडारा, तिरोडा, वरोरा, वणी, अहेरी, चंद्रपूर, बल्लारपूर, आर्णी, पुसद, उमरखेड या मतदारसंघात ट्रम्पेट हे चिन्ह आहे. तर आता नागरिकांनो, tutari आणि ट्रम्पेट हे चिन्ह आमने सामने येणार असले तरी देखील कोणत्या मतदारसंघात कोण वरचढ ठरणार हे मात्र निकाला दिवशीच समजणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.